लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. वाहतूक नियमांचे उल्लंघन, मद्यप्राशन करून वाहन चालविणे, कागदपत्र न बाळगणे आदी विविध कलमाखाली शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात 7 जणांना इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी प्रत्येकी 10,000 रुपये दंड ठोठावला आहे. इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने वाहतुकीला शिस्त लागावी, वाहतूक नियमांचे उल्लंघन होऊ नये, त्याचबरोबर वाहन चोरी आदींच्या अनुषंगाने कारवाई केली जात आहे. त्याच अनुषंगाने शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून मद्यप्राशन करून वाहन चालविणे, वाहनांची कागदपत्रे जवळ न बाळगणे आदी गुन्ह्याखाली शिवाजी गजानन सोनटक्के, राहणार गोडोली, रमेश चंद्रकांत देवल, राहणार लालनगर, मनोज तुकाराम कवटेकर, राहणार तारदाळ, शिवलोचन उर्फ शंभू हरिचरण बिंद, राहणार बर्गेमळा, शंकर रवींद्र बागडी, राहणार चिकोडी बेळगावी, धनराज धर्मा हेवराळे, राहणार जयभीमनगर झोपडपट्टी व संदीप रमेश काचवान, राहणार विक्रमनगर यांच्यावर केसेस दाखल करण्यात आल्या होत्या. या सर्वांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी प्रत्येकी 10,000 रुपयांची शिक्षा ठोठावली.